बारामती येथील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या दारात किरकोळ कारणावरून एका युवकाच्या पोटात चाकूने भोसकून खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे बारामतीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. अथर्व पोळ असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. अथर्व पोळ हा 12वीत शिकत होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टीसी कॉलेजच्या बाहेर आज सकाळी सर्व विद्यार्थी जमले होते. त्यावेळी अथर्व पोळ व त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या आरोपींमध्ये वाद झाला. एका महिन्यापूर्वी दुचाकीला कट मारण्यावरून त्यांच्यात वाद झाला होता. त्यात एकमेकांना पाहून घेण्याची भाषाही झाली. तेव्हा आरोपींनी चाकू काढून अथर्व पोळ याच्यावर सपासप वार केले. अथर्व रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर दोघेही आरोपी पळून गेले. त्यानंतर अथर्व याला सिल्व्हर जुबली रुग्णालयात आणण्यात आले, पण डॉक्टर तपासणीपूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकाराने बारामती शहरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले आहे.